विनापरवाना प्रवेश करून शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा. या प्रकरणी अशोक लक्ष्मी शंकर उपाध्याय, वय वर्ष साठ, राहणार अक्कलकोट रोड यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून संतोष अमृतराव घोडके, अधिव्याख्याता अणुविद्युत, अनिलकुमार शंकरराव कप्पिकोरी, अधिव्याख्याता यंत्र अभियांत्रिकी व सारिका गायकवाड, अधिव्याख्याता रसायनशास्त्र यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शिवीगाळ करत दालनात विनापरवाना प्रवेश करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी तीन जणांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना अठरा ऑगस्ट रोजी सकाळी शासकीय तंत्रनिकेतन, शांती चौक, अक्कलकोट रोड येथे घडली. वरील तिघा जणांनी उपाध्याय यांच्या दालनात विनापरवाना प्रवेश करून शासकीय कामात अडथळा निर्माण करत त्यांना व त्यांच्या सहकाऱ्यांशी शिवीगाळ केली. दालनातील दोन विभाग प्रमुखांना धक्काबुक्की करत दालनाबाहेर ओढून नेत मारहाण करण्याची व बघून घेण्याची धमकी दिली आहे. सदर घटनेचा तपास पोसई हेरे हे करीत आहेत.